तुला अजून एक गोष्ट मी इथे सांगते की डोळ्यामध्ये कॅन्सरसुद्धा होतात.
हं.
जे म्हणजे माझी सुपर स्पेशालिटी मी डोळ्याच्या कॅन्सर्समध्ये केली आहे आणि ही का करावी लागली आम्हाला, एक वेगळी स्पेशालिटी निर्माण झाली आहे, कारण डोळ्यामध्ये कॅन्सरसुद्धा होतात अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत.
ओ.
पण याची कारणं वेगवेगळी आहेत आणि अगदी खूप कॉमन नाही आहेत.
ओके.
पण तरी पण डोळ्यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारची गाठ झाली आहे किंवा तुमचे डोळे जर अचानक बाहेर आलेत किंवा लहान मुलांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा रिफ्लेक्स, ज्याला व्हाईट रिफ्लेक्स म्हणतात, म्हणजे पांढरट दिसतंय जर त्यांचं बाहुली जी आहे डोळ्याची, तर ह्या स हे सगळी कॅन्सरची लक्षणं असतात.
हं. हं. हं, हं, हं.
आता श्वास सिनेमा तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी, त्याच्यामध्ये जो अश्विन चितळेला कॅन्सर असतो डोळ्याचा, ज्याला रेटिनोब्लास्टोमा म्हणतात, तर तो डोळ्याच्या आतला सगळ्यात कॉमन कॅन्सर आहे जो रेटिनामध्ये होतो, डोळ्याच्या पडद्यामध्ये.
हो. हं. ओके.
ओके.
पण तो होतो कशामुळे?
ह्याचे पण अगेन फॅक्टर्स जेनेटिक्स आहे, म्हणजे जीन्स असतात काही आई वडिलांमुळे किंवा कधी कधी नात्यामध्ये लग्न झाल्यामुळे होतं किंवा कधी कधी अचानक म्हणजे स्पोरॅडिक म्हणतात ज्याला, जो अचानक पण होऊ शकतो.
हं. हं.
So फक्त ह्याचं लवकर जर डिटेक्शन झालं तर ह्या सगळ्यावर उत्तम ट्रीटमेंट आहे आणि हा कॅन्सर अगदी पूर्ण बरा होऊ शकतो.
okay. पण ह्याची जी ट्रीटमेंट आहे ती पण अशी एक्सपेन्सिव्ह आहे?
सो नाही, एक्सपेन्सिव्ह नाही आहे. ह्याची ट्रीटमेंट सगळ्या प्रकारे आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे अगदी गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सपासून ते डोळ्याच्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्समध्ये ह्यावर खूप काम केलं जातं.
हं, हं. ओके.
त्यामुळे ह्या कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट, इथे पण किमोथेरपी द्यावी लागू शकते, रेडिएशन द्यावं लागू शकतं, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सरकारच्या ह्याच्यामध्ये सुद्धा किंवा इन्स्टिट्यूट्समध्ये ह्या अतिशय माफक दरात होतात.
हं. Okay.
So treatments are not very expensive.